बस. नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा नाश्ता? सांगा कमेंट करून. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग, हाय, नमस्कार. तब्येत कशी आहे ताई? मस्त आहे. संतोष दादा, अमोल दादा नमस्कार. झालं का चहा नाश्ता तुमचं सगळ्यांचं? सांगा कमेंट करून. लाईक केले आहे, thank you Santosh दादा, thank you so much.
दीपाली हाय, नमस्कार. हाय ताई, हाय, नमस्कार. लाईक डन, thank you. माझं जेवण झालं. एवढं लवकर झालं का संतोष दादा? एवढं लवकर जेवण झालं? खूप लवकर जेवण झालं तुमचं. शेतात जायचंय का तुम्हाला? एवढं लवकर जेवण केलं. ताई मस्त. लाईक डन, thank you दादा, thank you, thank you Rupesh दादा. मयुरीताई नमस्कार. नमस्कार रुपेश दादा. मी तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका बरं का. हाय, नमस्कार सगळ्यांनी मराठीमध्ये. ताई जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. राजू लेडीज लेडीज टेलर, शेतात जायचे आहे. ओके. झालं का जेवण? जेवण नाही झालं दादा अजून. राजू दादा, चहा नाश्ता झाला आहे. तुमचं झालं का जेवण? मी एक लेडीज टेलर आहे ताई. हो, माहीत आहे मला. तिथे आहे की दिलंय की तुम्ही तिथं तुमच्या I डीच ती आहे. हरेश हरेश दादा नमस्कार. राजू दादा, तेच तेच कमेंट नका टाकू सारखी. तर काल पण तीच टाकू दे. तसल्या कमेंट टाकू नका सारख्या. लेडीज काय आपलं ब्लाऊजच शिव, टेलर काय आपलं ब्लाऊजच शिवत नाही तर नीट हे करत जा व्यवस्थित. गोळ्या घेतल्या का? नाही संतोष दादा, गोळ्या नाही घेतल्या मी अजून. कारण की लाईव्ह वरती असे ते कोण फालतू नसते, समजलं का? भाग्यश्री इंगले हाय ताई. भाग्यश्री ताई नमस्कार. कसे हो वाचो? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. अतुल दादा गुड मॉर्निंग. काय झालं ताई? काय नाही झालं. बोला दादा, बोला ताई, काय म्हणताय? झालं का तुमचं चहा नाश्ता? एस के दादा मराठीमध्ये कमेंट करा. अनिल दादा नमस्कार. भाग्यश्री नमस्कार. अनिल दादा, आंबे घेऊन आलात का? तर स्वागत आहे अनिल दादा तुमचं. झालं का चहा नाश्ता तुमचा? सर्वांना नमस्कार. तर कोण नवीन असेल आपल्या लाईव्हवर तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
कशाच्या गोळ्या घेता ताई? युरिक ॲसिड भाग्यश्री ताई, युरिक ॲसिडच्या, युरिक ॲसिड वाढलं आहे माझा, त्याच्या गोळ्या आहेत. कॅल्शियम नाही आणि युरिक ॲसिड वाढलं आहे, त्याचे औषधं वगैरे ट्रीटमेंट चालू आहे माझे. काय झालं का? नाही अजून. चहा झाला अनिल दादा, तुमचं झालं का सांगा. येऊ का लाईव्हला? मी नवीन आहे. हो का अक्षय दादा? बरं, नवीन आहे करा. आणि नाश्ता वगैरे झाला काय सांगा. जय मल्हार ताई, जय मल्हार दादा. एस के दादा, मला सबस्क्राईब नाही केलं ताई. तुम्हाला दादा म्हण ताई म्हटलं होतं ताई, तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करा ताई माझ्या, बरं का. व्हिडिओ आजच्या व्हिडिओच्या खाली ताई कमेंट करा, मी तुम्हाला सब करते. मी सगळ्यांना सब केलं आहे. काल पण दोघी तिघी दोन तीन लेडीज होत्या आपल्या, आरती ताई वगैरे दुसऱ्या दोघी तिघे होत्या. यू काल मी सब केलं आहे, सकाळी केलं आहे सब. रात्री त्यांनी कमेंट केलेली, मी सकाळी त्यांना सब केलं आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करा ताई, मी तुम्हाला सब करते बरं का. हॉस्पिटलमध्ये गेली ती का नाही ताई? नाही गेले अनिल दादा, नाही गेले अजून. ओळखलं, ओळख आहे का? हो ओळख आहे अक्षय दादा, तुम्हाला ओळख आहे का तुमच्या बहिणीची ते सांगा. ताई गोळ्या वेळेवर घेत जा. हो संतोष दादा, गोळ्या घेते वेळेवर. मी नवीन आहे, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. हो अशोक अक्षय दादा, अक्षय दादा भरपूर दिवसांनी यायला. ताई मी रोज कमेंट करते. तुम्ही आज करा बरं ताई, तुम्ही आज करा बरं. मी तुम्हाला सब केलं आहे वाटतं, मी तुम्हाला सब केलं आहे बरं का. तर तुम्ही आज करा परत बरं का. आजच्या व्हिडिओला करा कमेंट एखादी, मी तुम्हाला ॲड करते. कुठे राहता एस के दादा? आम्ही रत्नागिरीमध्ये. दीदी आपण ठीक हो? हाँ भैया ठीक हूँ मैं. भैया हो क्या मॅम? ताई मला सुद्धा सब करा. ओके रुपेश दादा, नो प्रॉब्लेम. <laughs> आहे ताई. हो का? रामदास दादा मराठीमध्ये कमेंट टाका. रामदास दादा ऑन मी आहे. ओके आहे. <laughs> हाय, कुठून? रत्नागिरीवरून. वाघमारे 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 बोला. झालं का तुमचं सगळ्यांचं नाश्ता वगैरे सांगा बरं का. बाबा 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 म्हणते. हो संतोष दादा, बाबा, आई, मम्मा, दादा, काका, काका, मामाला बोल मामा, मामा, मामा हाय ताई, हाय, नमस्कार पवार दादा. ऑन हो हो संत अक्षय दादा तुम्ही आहात पण कमेंट करा अक्षय दादा. आणि वाघमारे दादा मराठीमध्ये कमेंट करा, आपण मराठी माणसं आहोत, मराठीमध्ये कमेंट करा. हो का काका? ओ मामा, हा तेव्हा काका म्हण, काका बोल नाही तिच्या मूडवरती आहे. हाय ताई नमस्कार. हाय सिद्धेश दादा नमस्कार. नमस्कार ताई नमस्कार. लाईक केला आहे, thank you. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा नाश्ता? ताई दादांचं सगळ्यांचं सांगा बरं का. आणि सगळ्या दादानी ताईने आपापलं नाव टाका मराठीमध्ये बरं का. लाईक केलं आहे, thank you Pawar दादा. कैलास दादा हाय ताई नमस्कार. हाय कैलास दादा नमस्कार. दत्तू दादा मराठीमध्ये कमेंट करा. कुठून बोल, रत्नागिरीहून बोलत आहे दत्तू दादा, मराठीमध्ये कमेंट करा बरं का. सिद्धेश दादा झालं का तुमचं चहा नाश्ता? सगळ्या ताई ताई सगळ्या ताई दादांचा चहा नाश्ता झाला का नाही सांगा कमेंट करून. पाटील दादा सारखे आंबे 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 संपले नाहीत का आंबे अजून? मी इंग्रजी आहे. हो का? तुम्ही मराठी आहेत मला माहीत आहे, तर मराठीमध्ये कमेंट करा. हा हा करू नका, हा हा हा. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. झाला नाश्ता ताई माझा. हो का? <laughs> अक्षय दादा लय तुम्हाला मजाक सुचायला लागली बरं का, लय मजाक करायला लागलात तुम्ही. बाय ताई, मी आहे दुपारच्या लाईव्हला मध्ये. हो हो नक्की नक्की बोला पवार दादा, नो प्रॉब्लेम. करा तुमची कामं आवरून घ्या बरं का. ताई तुमचा चहा नाश्ता झाला का? मी चहा नाही, चहा घेतला, नाश्ता नाही. चहा लाईव्हला चालू केली. ताई मराठीमध्ये कमेंट करा ताई. ताई मी मराठी. ओके सुनील दादा thank you. Marathi Dattu दादा मराठी बोला, मराठी बोला दत्तू दादा. ऑनली ऑन दत्तू दादा मराठी.
जाऊ का मग? नका जाऊ. तुम्हाला म्हटलं का मी जाऊ म्हणून? बहीण कधी भावाला हाकलून लावते का? लावते का? तुम्ही स्वतःच्या मनाने बोलता का? मी जाऊ का? मी येऊ का? हां, हो काय? लय हुशार झालात अक्षय दादा तुम्ही, लय हुशार झालात. हो बघ, मामा हुशार झाला ना मामा. हां, मग पिलू पण म्हणते अक्षय दादा मामा लय हुशार झालाय. हो ना पिलू? हो ना? <laughs> हो ना. मग मामाला सांग, मामाला सांग बरं. नमस्कार, शुभ सकाळ, शुभ सकाळ दादा, एस के दादा शुभ सकाळ. I live like done. Okay राणी सरकार, राणी सरकार मी तुम्हाला रात्री शोधत होते, तुम्ही नाही आलात. राणी सरकार तुम्ही कुठे गेला होतात ते सांगा. हो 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 म्हणते, हो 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 ना, हो ना, हो ना. मग हो ना, मग मामाला सांग, मामाला, मामाला सांग, मामाला, मामा बघ काय पण बोलते. हो नाही नाही नाही. राणी सरकार तुम्ही सारखी सारखी टीपी चेंज करत आहात. तुम्ही तुमचं हो झालं, वेळेवर जेवण आणि गोळ्या घेत जा ताई, बाकीचं नंतर. Order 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 okay order order order. बरं मला जा म्हणतोय, म्हणतोय नाही म्हणते म्हणते म्हणतोय नाही. भाची आहे भाची, भाचा नाही आहे. अक्षय दादा हाय. विनोद दादा, ताई तू रत्नागिरी राहते का? हो सुनील दादा, मी रत्नागिरी राहते. मामा लय बोलतोय ना? हो ना, हो ना. मग लय बोलतोय मामा, बघ ना. हा काय बोलते विचार ना. रडत रडत बसले होते का? का राणीताई रडत बसले होते, काय झालं? कलप्पा दादा नमस्कार ताई, नमस्कार कलप्पा दादा. हो का? हो हो अक्षय दादा हो. काय झालं राणी सरकार रडायला तुम्हाला? राणी सरकार रडायला काय झालं? कोणी काय बोललं? मी नाही तुम्ही. <laughs> हो का? मी का? असं असतं, काय करायचं?
जसे दिवस आले तसे काढायचे राणी सरकार. नमस्कार ताई. नमस्कार किरणदा रात्री. हो, लाईक डन, thank you Kalappa दादा. ताई, गाव कुठलं तुमचं? रत्नागिरी आहे. विनोद दादा, अक्षय दादा नमस्कार. अक्षय दादा पळाले, गपचूप गपचूप पळाले. अक्षय दादा पळाले. अक्षय दादा पळालेत ना? अक्षय दादा, अक्षय चिकले, तुम्ही कुठे बसलात लपून? संतोष दादा गेलात का? उम्हम, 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 उम्हम. मी आहे. Okay okay. मग तुम्हाला किरण दादा नमस्कार करत आहेत. तुम्ही पण आहे का? बरं बरं. नामदेव दादा, ताई ताई झालं का जेवण? झालं का जेवण? नाही झालं. रुपेश आहे का? बरं. रुपेश दादा, तुम्ही सगळेजण आहे, पण लाईव्हला लाईक करत नाही तुम्ही, ताईला सपोर्ट करत नाही तुम्ही. किरण दादा नमस्कार. राणी ताईला सपोर्ट करत नाही. रुपेश दादा, अक्षय दादा, राणी ताई, परत कोण आहे हो? विजय दादा, सगळ्यांचे नाव आहे. संतोष दादा, तुम्ही लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. लाईव्हला लाईक डन करा बरं का. राणीताई हसतायत. विजय दादा हाय, नमस्कार. जाऊ का मी? म्हटलं का जाऊ का म्हणून? ताई, तुमचं गाव रत्नागिरी जिल्हा, तालुका खेड. ओ हो हो हो. नामदेव दादा <laughs> बघा, नामदेव दादा काय काय म्हण. आठ number like done. Okay Rupesh दादा, माझं लक्ष आहे. ओके. तर अक्षय दादा, तुमचं लक्ष आहे तर तुम्ही लाईव्हला लाईक करत नाही. केलं ना? ओके. विजय दादा, लाईक डन. ओके ओके. संतोष दादा, हॅलो हॅलो, नमस्कार. लाईक का? लाईक डन केलंय का? बरं बरं. ए इकडे काय कमेंट करताय? लाईव्हला लाईक करताय की मी जाऊ? सांगा, जाऊ का मी? मी जाऊ का? अक्षय दादा, राणीताई, अक्ष रुपेश दादा, संतोष दादा, मी जाऊ का? ते कोण आले काय? जाऊ द्या हो, त्यांचं काय लक्ष द्यायचं आपण. विनोद दादा, चहा नाश्ता झाला का ताई? हो झाला. तुमचं झालं का? केलं की हो का?
बाळ काय करते? बाळ आहे लाईक. ओके. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. दीदी हिंदी आता है ताई? हो हो, चालेल ताई, हिंदी बोललात तरी चालेल. आप आप हिंदी आ रही है तो हिंदी में बात करो, कोई प्रॉब्लम नहीं है. हिंदी और मराठी टायपिंग करो. चाललात का? बरं बरं अशोक दादा, जावा दवाखाना. काय म्हणताय दादा? दवाखाना? होय आत्ताच. ओके. त्यांना म्हणावं चांगल्या कमेंट करा. सांगा आता अक्षय दादा, ते निर्लज्ज आहेत, निर्लज्ज सदा सुखी. त्यांच्या नादाला कशाला लागायचं आपण? आम्हाला पण चांगले बोलता येतं. हा ना, मग तेच ना. बाल दाखवा ना. बाळ आहे. पिलू इकडे, बाळा इकडे धर, फोटो काढ, ये फोटो काढ, ये ये. नाही येत आहे ती, नाही येत आहे, नाही येत, नाही म्हणते, नाही म्हणते. हम मराठी नहीं आता है ना, हम हिंदी जानते हैं. ओके, कोई प्रॉब्लम नहीं. हिंदी आते है तो हिंदी में कमेंट करो. हर्ष दादा शुभ सकाळ. मयुरीताई शुभ सकाळ. हर्ष दादा गुरुकृपा हाय, नमस्कार मयुरीताई. ओके राणी राणीताई बरं ऑन. ओके अशोक अक्षय दादा तुम्ही आहात का? बरं नंतर कधी. ही बघा माझी पिल्लू दिसली का? माझी पिल्लू आणि माझे पिल्लू आहे माझा ना. पिल्लू दे टाळी, टाळी दे, अशी दे टाळी दे लवकर. नंतर कधी. Okay bye. आज स्पेशल काय आहे मेनू? काय नाही बनवलं आहे विनोद दादा बरं का. काय म्हणते तब्येत ताई? आहे बरी आहे. कॅडबरी पाठवली आहे. Bye. Okay bye. Video खूप छान केले ताई, thank you राणीताई. खूप गोड आहे. त्याच्या बहिणीला असंच कमेंट करत असेल, जाऊ द्या, जाऊ द्या ना, कुठं विषय वाढवायचा संतोष दादा त्यांच्याबरोबर. और बताओ ताई, हाल चल रहा है? कुछ भी नहीं दीदी, आपका क्या हाल चल रहा है? चलो बोलो. चाय नाश्ता हो गया? हाँ चाय नाश्ता हो गया, आपका हो गया? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग राणीताई. तर बोला Ramkrishna Hari, Ramkrishna Hari, Ramkrishna Hari. Bye, take care, bye, take care. तर चला सगळ्यांना बाय बाय. मी पण येईन थोड्या वेळाने. ओके बाय. ये इकडं चल.